नमस्कार. कवितेचं नाव आहे जगाची रीत. अर्थात एका मित्राला एक मित्र जगाची रीत कशी समजून सांगतोय बघूया. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. जरी मुखवटे एकसारखे मनामनातले गाव वेगळे. जरी मुखवटे एकसारखे मनामनातले गाव वेगळे. नकोच समजू कधी सगळे मनातून किती साधे भोळे. नकोच समजू कधी सगळे मनातून किती साधे भोळे. टाळूवरचे लोणे गिळतात भर दिवसा इथले कावळे. आणि डोळ्यांमधले भाव वेगळे आणि डोक्यांमधले डाव वेगळे. मुखी भासती संत सगळे बंद डोळ्यातील हे बगळे. मुखी भासती संत सगळे बंद डोळ्यातले हे बगळे. चाणाक्ष होऊनी जगरे जीवा सत्यजनांचे यांना सोवळे. चाणाक्ष होऊनी जगरे जीवा सत्यजनांचे यांना सोवळे. आणि डोळ्यांमधले भाव वेगळे आणि डोक्यांमधले डाव वेगळे. जग भासते मज एक तळे तरंगती त्यात चतुर भोपळे. जग भासते मज एक तळे तरंगती त्यात चतुर भोपळे. अरे न्यायाच्याच दाराला बघ अन्यायाची किती खिळे. न्यायाच्याच दाराला बघ अन्यायाची किती खिळे. आणि डोळ्यांमधले भाव वेगळे आणि डोक्यांमधले डाव वेगळे. आमिषात यांच्या पाप पळे मिटवू नको गड्या डोळे. आमिषात यांच्या पाप पळे मिटवू नको गड्या डोळे. अरे तडफडून मरशील वेड्या अनोखेच यांचे भाव जाळे. तडफडून मरशील वेड्या अनोखेच यांचे भाव जाळे. आणि डोळ्यांमधले भाव वेगळे आणि डोक्यांमधले डाव वेगळे. क्षणात भुलविती गोड चाळे क्षणात तेच निखारे पिवळे. क्षणात भुलविती गोड चाळे क्षणात तेच निखारे पिवळे. अरे काळजातला रे सावज तू क्षणात बदलतील रंग वेगळे.
काळजातला रे सावज तू, क्षणात बदलतील रंग वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे. डोळ्यांमधले भाव वेगळे नि डोक्यांमधले डाव वेगळे.